जो श्रीगोंद्याचा आमदार इथं येऊन आम्हाला जर शिकवत असन स्वाभिमानी श्रीरामपूरकर, तर याच्यासारखी हास्यास्पद गोष्ट कुठलीच नाही. एकानी मारल्यासारखं करायचं आणि एकानी रडल्यासारखं करायचं.
नमस्कार श्रीरामपूरकर. तर आज आपल्या समवेत आहेत भाजप व राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्रीनिवास बिहानी साहेब. तरी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर साहेब, विकासात मागे पडलेल्या श्रीरामपूरला पुन्हा विकसित करण्यासाठी तुम्ही काय करू शकाल?
श्रीरामपूरचा जर विकास करायचा असेल तर केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा भाजपचे आहेत. जे आपल्या श्रीरामपूरला निधी देतात ते पालकमंत्री भाजपचे असल्याने शिवरायांच्या साक्षीने मी निश्चितपणे सांगू इच्छितो की भाजपकडून आपण जास्तीत जास्त निधी आणून श्रीरामपूरचा विकास निश्चित करू.
विरोधकांकडून स्वाभिमानी श्रीरामपूरकर अशी टॅगलाईन लावून वातावरण निर्मितीचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय, तर ही काही स्टंटबाजी आहे का? त्याबद्दल आपण काय म्हणाल?
ही निश्चितपणे स्टंटबाजी आहे. जर स्वाभिमानी श्रीरामपूरकरांना ते जर असे गृहीत धरत असतील आणि त्यांचं जर फक्त स्वाभिमानी श्रीरामपूरकर हे शब्द वापरून जर त्यांचा अजेंडा चालवायचा प्रयत्न करत असतील तर ते चुकीचं आहे. गेल्या 40 वर्षापासून आमचे दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे मूर्ती पुतळा जो त्याचं अनावरण झालं, हे 40 वर्षापासून का रखडलं होतं याचं उत्तर आधी त्यांनी द्यायला पाहिजे. त्याचबरोबर श्रीरामपुरात भुयारी गटारसारखी जी योजना रखडली त्याला कारणीभूत कोण आहे हे देखील शोधलं पाहिजे. फक्त निवडणूक आली की छत्रपतींचा पुतळा हा फक्त शिवाजी चौकात झाला पाहिजे हे काही सुपारी बहादरांना सांगायचं, त्यांनी ते चालू करायचं आणि श्रीरामपूरच्या जनतेची दिशाभूल करून फक्त मतं जमा करायचे, एकानी मारल्यासारखं करायचं आणि एकानी रडल्यासारखं करायचं, हे आत्तापर्यंत चालू होतं. हे श्रीरामपूरच्या जनतेच्या लक्षात आलं आहे आणि यावेळेस त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय श्रीरामपूरकर राहणार नाहीत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, या काँग्रेसचा आमदार हा श्रीगोंद्याहून इथं आयात झालेला आहे. जो श्रीगोंद्याचा आमदार इथं येऊन आम्हाला जर शिकवत असन स्वाभिमानी श्रीरामपूरकर, तर याच्यासारखी हास्यास्पद गोष्ट कुठलीच नाही.